हा आहे हॉल, हे आहे किचन. अस्सल मराठी अस्सल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर आज आहे ट्वेंटी एट डिसेंबर आणि आज मी चाललेली आहे कुठे ते तर माहितीच आहे तुम्हाला. तर मी झालेली आहे इथे तयार. हे पहा, हा आहे माझा आउटफिट. कसं वाटतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा, हे आहे सकाळचं वातावरण. मला तर खूपच छान वाटतं. दररोज प्रयत्न करते सात वाजता उठायचा, पण उठणंच होत नाही. हे पहा, सेवन फोर्टी नाईन झाले, अजून यांचं आवरलं नाही. मी आणि पियुष झालेलो आहोत तयार. पाडशीन ए थांब, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली हळूच ठेव, हळूच ठेव, हळूच ठेव. पाडशीन ना तुझा खाली, आम्ही येतो. आ शूज माझे पण इथंच शूज. तुम्ही क्रॉक्स नाही घातले? आ चावी कुठं ठेवली? हा आहे आहे सॉरी आहे. धर मम्मी चावी. तर आम्ही निघालो. पप्पा, आता आपल्याला कुठे जायचंय?
आता आपण चाललोय पुण्याला.
हा.
पुण्यावरून जाणार आपण लोणावळ्याला,
हा.
पावना टेंट कॅम्पिंगला.
हा.
अगोदर आपण जाणार आहोत पुण्याला. तिथे आपल्या फ्लॅटचं पोझिशन आहे, तर फ्लॅटचं पाहणी करण्यासाठी जाणार आहोत आपण.
आम्ही आलेलो आहोत चतुर्थी हॉटेलमध्ये. इथे नाश्ता घेतला मी, मेंदू वडा घेतला आणि पियुषने इडली सांबर घेतलं.
आणली बडशेप उचलून का आणली?
असंच मला आवडतं घ्यायला.
कोण कोण असं करतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भरोसा मला हाय शिवरायांचा छावा मैदान गाजवणार.
A few moments later.
तर आम्ही आलेलो आहोत जॉय विलाला. तर आम्ही चाललेलो आहोत आता आमचा फ्लॅट बघायला.
कंप्लीट है, टेस्टिंग चल रही है उसकी, आपको भी दिखा दूंगा सर.
हे चालू पियुष चाल.
हा आहे टॉवर थ्री आणि यात आहे आमचा फ्लॅट. हा आहे आपलं Nitin Hanumant Tanpure,
okay
H means Hanumant.
हा हा
हा आहे हॉल, हे आहे किचन.
इकडे सगळे होणार बरे, इथून दिसणार सगळं, दिसल्या ना
हम्म
इकडं काय होणार आहे?
सगळं गार्डन आहे ना इकडे सगळे आपल्या समोर. हे किचन आलं रे बाळा.
हे किचन, हा हॉल आहे, ही आहे रूम.
काय होतं
मला खेळायचं.
मला तर भीती वाटते बरं का, फिरल्यासारखं फिरल्यासारखं होतं मला. ते ओपन होत नाही ना.
हे आहे वॉशरूम. लवकरच आम्ही इकडे शिफ्ट होणार आहोत. ही आहे सेकंड रूम. कसं वाटलं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर खूपच एक्सायटेड आहे. इकडे काय आहे? इकडे पण वॉशरूम आहे.
हा, सात आठ दिवस तुम्ही राहायचं, तुम्हाला सोडून मी आणून एक कुठे आणून ठेवून.
हा छोट्या मुलांसाठी आणि हा मोठ्या मुलांसाठी, मोठ्यांसाठी हा. ही आहे जिम.
Two thousand years later.
आता लोणावळा फक्त सिक्स्टीन किलोमीटर राहिलेला आहे आणि पप्पा इथे कुरकुरे आणि चिप्स आणतायत.
तर आम्ही आलो.
नाही रस्ता पॅक आहे. कुठं जायला असं?
माझ्याकडे ते छोटे ते.
कोणती ही का?
हा, काही नेऊ? कुठली नेऊ?
घे ही.
ही घेऊ का? एवढी छोटी?
ते नको घेऊ.
मग
ते राहू दे गाडीतच. बरं, राहू दे, पाऊस पण राहू दे गाडीत.
मग राहू दे, कुठलीच नको. हा, बॅगच नको घेऊ मग, आत्ता नंतर घे ना.
दुसरी घेऊ, परत येते नाही एक दिवसात.
हा ठीक आहे, ही घे, मग नंतर घेऊ. तर ही आहे रूम आणि हे आहे स्विमिंग पूल. तर हा आहे प्रीमियम टेंट. टेंटच्या समोरच मस्त व्ह्यू आहे. मग आम्ही फोटोशूट केला. मस्त व्ह्यू होता. सनशेड होण्याच्या आधी म्हणलं चला फोटोशूट करूयात, नंतर डीजे नाईट सुरू होईल.
मम्मी आणि पियुष.
ठीक आहे. आले.
तुझे पाय टेकतात, पाय टेकतात, पाय टेकतात.
तर झालेली आहे माझी स्विमिंग. एवढी थंडी वाजली म्हणून मी पटकन बाहेर पळून आले. म्हणून मी लगेच बाहेर आले बाबा. आणि हो, तुम्ही म्हणताल की तू तर म्हणली होती शीतल मावशी ते येणार आहेत, ते कुठे आहेत? ते येत आहेत, फक्त फिफ्टीन मिनिटात ते इथं असतील. त्यांना ट्रॅफिकमुळं थोडा टाईम लागला, अर्धा तास झालेत आम्ही इथं आलो आहेत. आता ते येतीलच, तर चला आपण जाऊयात. तर इथं आलेली आहे अदिती. मग इथे नंतर सिंगिंग सुरू झालं.
सिंगिंग झाल्यानंतर इथे डी जे नाईट सुरू झालं आणि मी माझ्यासोबत शीतल मावशीला डान्स करायला घेऊन गेले, बट ती डान्स न करायच्या ऐवजी माझ्यासोबत टाईमपास करत होती. इथे मग मला माझे फॅन्स भेटले, मग मी त्यांच्यासोबत डान्स केला. नंतर त्यांनी माझ्यासोबत फोटो वगैरे काढले. तर फायनली इथे डी जे नाईट झालं. आता आम्ही चाललेलो आहोत डिनरला. मी इथे जेवायला घेतलं, जेवायला नॉनव्हेज होतं.
पेजला खायचं.
तर झालेलं आहे आमचं जेवण. ए ते बघा तिथे तिकडे बॉनफायर चालू आहे. चल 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 चल, चल. मला जायचंय तर. हे पहा, बारा वाजून किती दहा मिनिटं झाले, अजून आम्ही इथंच आहोत. फायनली आम्ही तिथून निघालो. दीड वाजले आहेत. हे बघा, वन थर्टी झालेत आणि हे आहे श्रावणीचं आणि त्यांचं टेंट.
परी गेली काय? हे बघ इथे.
नाही, इथंच आहे. इथंच होतो आम्ही दोघं.
तुम्ही रूम मध्ये झोपता का मग? नको.
नको म्हणले होते पप्पा.
गेले. काका गेले झोपायला. गेले का?
परी झाली रूम मध्ये?
नाही, आम्ही टेंटमध्ये झोपणार आहेत.
दीदी टेंट मध्ये काय?
हा.
काका एकटे गेले काय?
हा, पप्पा एकटे झोपणार आहेत रूममध्ये. हे जे ग्रीनवालं टेंट आहे ते श्रावणीचं आणि त्यांचं आहे आणि इकडचं जे खालचं ते ग्रीनवालं आमचं आहे. तर आज एवढंच. तर कसं होतं आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.